हाय फ्रेंड्स, मी बाहेर आलेले आहे आता आणि इकडं गार्डन आहे. खास म्हणलं इकडचं आमच्या घराच्या इकडचं वातावरण दाखवावं. हो का, इकडं सगळी माणसं गार्डनमध्ये बसलेली आहेत. हो का, आणि इकडून रोड वाहतोय. हो का, बघू शकता तुम्ही. आणि हो का, मुलगा पण तिकडं उभा आहे, मी एकटी नाही. ती लास्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे ती तिकडं उभा राहिला आहे. माझ्या त्याच्या पप्पाची वाट बघत, म्हणजे माझ्या मिस्टरांची. आणि खूप छान वाटते हो का, जरा हिरवळ बघून बघू शकता तुम्ही. आता उन्हाळ्यात तेवढी हिरवळ नसती तरी पण आहे बागेत. आम्ही तर कधी येत नाही, मुलं छोटी होती त्या पिरियडमध्ये यायचो आम्ही, त्यावेळेला यायचो, लहान मुलं होती त्यावेळेस. आता नाही जमत यायला, आता मुलांचे क्लास वगैरे सुरू आहेत, त्याच्यामुळे यायला जमत नाही. आणि इकडं रोड आहे, बघू शकता तुम्ही, मेन रोड वाहतोय. तर आज माझा व्हिडिओ आला नव्हता ह्या गोष्टीसाठी की मी जरा आज बाहेर गेलते, 2 दिवस झालं जरा दगदग दगदग चालली आणि म्हणलं आज जरा बाहेरचा फ्रेश व्हिडिओ काढून टाकावा. किती छान वाटते वातावरण, बघू शकता तुम्ही. हा माझ्या घरापासला एरिया आहे. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.